हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 27वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात,
यत् करोषि यत् अश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यासि कौन्तेय तत्कुरुष्व मद अर्पणम. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे कौंतेया, हे कुंतीच्या पुत्रा, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. शब्दशः अर्थ बघूया. यत करोशी, यत करोशी म्हणजे काय? यत म्हणजे जे, करोशी म्हणजे तू करतोस, यद अश्नाशी जे तू खातोस, यद जुहोशी जे तू अर्पण करतोस, ददासी जे दान देतोस, यत यत तपस्यासी तर असं जे काही तू तपस्या जे करतो, जे काही कार्य करतो आहेस, हे कौंतेया, तत्कुरुष्व ते कर, मत अर्पणम मला अर्पण कर. तर <clears throat> Srila Baldev Vidyabhushan गीताभूषण टीकेमध्ये या 9.27 बद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे अर्जुना, या 9व्या अध्यायाच्या 14व्या, 22व्या आणि 26व्या श्लोकांमध्ये मी शुद्ध भक्तीबद्दल तुला सांगितले. तर आपण जाणतो 9.14 श्लोक आहे, त्यामध्ये भगवंतांनी म्हटलं सततम कीर्तयंतो माम, हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत, मला वंदन करीत, भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. आणि 9.22 मध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की परंतु जे लोक अनन्य भक्तीद्वारे माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचं मी संरक्षण करतो. आणि 26व्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. तर या तीन श्लोकांद्वारे भगवंतांनी अर्जुनाला शुद्ध भक्तीबद्दल सांगितलं.
तर श्रील बलदेव विद्याभूषण आता इथे दोन शब्द सांगता आहेत, ते नीटपणे जाणून घेऊया, वाचूया नीट. निरपेक्ष भक्त. निरपेक्ष भक्त म्हणजे काय? तर ते असतात ब्रह्मचारी किंवा संन्यासी. तर असे भक्त आणि असे भक्त आहेत जे संन्यासी आहेत, ब्रह्मचारी आहेत, तर ते त्यांच्यासाठी 9.14 हा श्लोक आहे, जे काय करू शकतात? सततम कीर्तयंतो माम. तर सहजपणे ते सतत भगवंतांचं कीर्तन, पूजन, भजन करू शकतात. का बरं? कारण ब्रह्मचारी आणि संन्यासी यांना संसाराची कोणतीच जबाबदारी नसते. तर हे झाले निरपेक्ष भक्त. भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत की हे अर्जुना, तू एक गृहस्थ आहेस. गृहस्थ आहेस म्हणजेच तू काय आहेस? परिनिष्ठ भक्त आहेस. तर परिनिष्ठ भक्त म्हणजे काय? तर असा मनुष्य ज्याची श्रद्धा भक्तीमध्येच आहे आणि तो नवविधा भक्तीचं आचरण करतो आहे. तो गृहस्थ आहे आणि त्यामुळे वर्णाश्रम आहेत त्याचे तो नियम पाळतो. का पाळतो? कारण त्याला समाजामध्ये आदर्श ठेवायचा असतो आणि म्हणून तो या वर्णाश्रमाचे सगळे नियम आहेत त्यांचं पालन करतो. तर भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की तू गृहस्थ आहेस, तू कीर्तन आदी नवविधा भक्तीची कार्ये कर, पण त्याचबरोबर तू तुझ्या सर्व क्रिया, गृहस्थाश्रमातील ज्या क्रिया आहेत त्या सुद्धा मला अर्पण करीत भक्ती कर. यामुळे काय होईल? यामुळे सामान्य लोकांना तुझा आदर्श उदाहरण म्हणून मिळेल. म्हणजे तुला ते आदर्श मानतील आणि तू जसं सगळी कार्य माझ्यासाठी करतो आहेस, मला सर्व अर्पण करतो आहेस, तसे ते सुद्धा करतील. तर हे मुद्दे आहेत ते वैष्णव आचार्य समजवताना सांगतात की निरपेक्ष, जो पहिला प्रकार सांगितला निरपेक्ष भक्त, यामध्ये ब्रह्मचारी आणि संन्यासी येतात. तर यांनी भगवंतांची भक्ती करण्यासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. परिनिष्ठ भक्त आहेत ते म्हणजे गृहस्थाश्रमातील भक्त आहेत, जे आपल्या घरामध्ये भगवंतांचा फोटो किंवा भगवंतांचा विग्रह यांची सेवा करतात, आरती करतात, नैवेद्य दाखवतात, भोग लावतात, भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं वाचन करतात, अभ्यास करतात, कीर्तन करतात, अशा रीतीने सर्व भक्तिमय कार्य करत असतात.
तर गृहस्थाश्रमातील भक्त आहेत त्यांना इतर सुद्धा कार्य असतात. म्हणजे भक्तीतली तर कार्य असतातच, पण घर चालवण्यासाठी नोकरी, कामधंदा करणं, मग मुलं आहेत, नातेवाईक मंडळी आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांची काळजी घेणं आहे. तर गृहस्थ भक्ताने सर्व कार्य आहेत ती भगवंतांना समर्पित करायला पाहिजेत, ज्यामुळे काय होईल, समाजात आदर्श प्रस्थापित होतो. जसं वैष्णव आचार्य म्हणतात की हा जो गृहस्थ भक्त आहे तो घरात राहतो आहे, घरच्या जबाबदाऱ्या सांभाळत भक्ती करतो आहे, रोज तिलक लावतो आहे, हरिनामाचा जप करतो आहे, भगवंतांसाठी नैवेद्य बनवून भगवंतांना भोग अर्पण करतो आहे, रविवारी किंवा साप्ताहिक कार्यक्रमाच्या वेळी तो छान तिलक लावून वैष्णव पोशाख घालून मंदिरात जातो, सेंटरला जातो आणि तो घरात सुद्धा कीर्तन करतो. तर ह्या सगळ्याचा परिणाम अशा भक्तांना पाहून समाजातले आजूबाजूचे लोक आहेत ते त्याचा परिणाम त्यांच्यावर होतो. म्हणजे या भक्तांना पाहून इतरांना त्याचा परिणाम होतो, प्रभाव पडतो. लोक बघतात की हे किती आदर्श जीवन जगता आहेत, आम्हाला सुद्धा असंच जगायचं आहे. तर असा हा जो परिनिष्ठ म्हणजेच गृहस्थ भक्त आहे तो जरी गृहस्थ आश्रमात आहे तरी तो इंद्रिय तृप्तीचं जीवन जगत नाहीये. म्हणजेच काय आहे, एवढंच आपण जाणायचं आहे की तो परिनिष्ठ भक्त आहे. तर जरी गृहस्थाश्रमात हा व्यक्ती आहे तरीही तो अनन्य भक्ती करू शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण एक टीप, छोटीशी नोट तिथे देतात आणि म्हणतात, निरपेक्ष भक्त जो अविवाहित असतो तो केवळ भक्तीतीलच कार्य करतो आणि एक परिनिष्ठ भक्त आहे जो गृहस्थाश्रमात राहत भक्तिमय कार्य करतो आणि त्याचबरोबर तो रोजची नियत कर्म, स्वतःच्या कुटुंबाप्रतीची कर्म आहेत ती सुद्धा तो भगवान श्रीकृष्णांना समर्पित करीत असतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तू आपल्या अस्तित्वाच्या रक्षणासाठी जी काही भौतिक कार्य करतोस, आपले शरीर धारण करायला जी काही कार्य करतोस, जेवण जेवणे वगैरे तू जे ते कार्य करतोयस, तू जे काही वैदिक यज्ञ करतो आहेस, वेगवेगळे दान धर्म करतो आहेस, एखाद्या योग्य व्यक्तीला धनाचं दान करतो आहेस, कुणाला भोजन दान करतो आहेस, तू काही व्रत करतो आहेस, तपस्या करतो आहेस, ज्यामुळे तुझ्याकडून नकळत घडलेले जी काही पापं आहेत ती नष्ट होऊन जात आहेत. तर हे अर्जुना, या सर्व कार्यांना तू अशा प्रकारे कर की ती सर्व कार्य आहेत ती मला समर्पित होतील. तू अशा प्रकारे वागून समाजामध्ये आदर्श प्रस्थापित करशील आणि त्यामुळे तुला प्रचूर मात्रेत, प्रचूर म्हणजे उदंड, प्रचंड मात्रेत माझी कृपा प्राप्त होईल. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.